नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 13 जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या 11 जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे आता लगेच, तर काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारनंतर जो काही पश्चिम पट्टा आहे, कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्व भागाकडे सरकेल, त्यामुळे इतर भागांमध्ये देखील वातावरणात बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, नाशिकच्या शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये पश्चिम भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. शहराच्या भागामध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर तसेच अकलूज, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये देखील भाग बदलत जोरदार पाऊस, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. हलक्या पावसाची शक्यता देखील ठिकठिकाणी आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. उत्तरी भागामध्ये छत्रपती संभाजीनगर तसेच जालना या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वत्र सर्वदूर पाऊस नाही. बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. लातूर, नांदेड, धाराशिवमध्ये देखील हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दक्षिण परिसरामध्ये भाग बदलत काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील वातावरणात संध्याकाळपर्यंत काहीसा बदल होईल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही. एकदम कमी ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मध्यम पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये मध्यम वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. मालेगाव आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नंदुरबार, जळगाव या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता.
संध्याकाळपर्यंत कोकण पट्ट्यामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मुख्यत्वे करून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. घाटमाथ्यावर पाऊस चांगला जोर धरण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये सोलापूर तसेच आसपासच्या परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत पावसाचे वातावरण बनेल. ठिकठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल, तर मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात हे पावसाचे वातावरण राहील, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. रात्रीपर्यंत राज्याच्या दक्षिण पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नांदेडचा दक्षिण भाग, सोलापूरचा आसपासचा परिसर, लातूर आणि धाराशिवचा आसपासचा परिसर भाग बदलत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली, नागपूर विभागातील परिसर, दक्षिण भागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीचा दक्षिण भाग या परिसरामध्ये सुद्धा भाग बदलत हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.